नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं होतं ते डोनाल्ड ट्रम्प हे टेरिफ जाहीर करणार म्हणून. लिबरेशन डे, अमेरिकेचा मुक्ती दिन, स्वातंत्र्य दिन असं वर्णन डोनाल्ड ट्रम्प एकीकडे करत होते. दुसरीकडे भारतामधल्या प्रत्येक माणसाचं लक्ष हे वक्फ बिलचं काय होणार ह्याच्याकडे लागलेलं होतं. वक्फ कायदा काँग्रेसनी बनवला, त्याच्यात दोन हजार तेरा साली त्यांनी सुधारणा काही करून आणल्या आणि मग त्याच्यामध्ये जे बदल घडले त्या बदलामुळे जो काही एक प्रचंड मोठा सेटबॅक हिंदू समाजाला भोगावा लागला, त्याच्यातून मुक्ती मिळवण्यासाठी एक प्रकारे जे वातावरण बनलं देशामध्ये त्याच्या प्रतिसाद म्हणून मोदींनी वक्फ ऍक्ट मध्ये पुन्हा एकदा दुरुस्ती करायचं विधेयक आणलेलं होतं. या विधेयकाचं काय होणार हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात होता, कारण इथल्या लिबरल पत्रकारांनी अशी एक हवा बनवलेली होती की एनडीए मध्ये सामील असले तरी देखील जे घटक पक्ष आहेत एनडीएचे ते सगळे काही या वक्फ दुरुस्ती विधेयकाशी सहमत नाहीत आणि ते बेचैन आहेत आणि ते एनडीए च्या सोबत राहतील की नाही शंका आहे, मतदान करतील की नाही शंका आहे, बिलच मुळात लोकसभेमध्ये पास होणार नाही वगैरे वगैरे मल्लीनाथी सगळी चाललेली होती. ह्याच्यात जोडीला आपण बघितलं की लोकसभेमध्ये जेव्हा बिल आलं त्यावेळेला जवळजवळ बारा तास चर्चा झाली त्याच्यावरती आणि सर्व पक्षाच्या लोकांना त्यांच्या मनाप्रमाणे बोलण्याची संधी मिळाली. जी भाषणं झाली ती सगळी आपण लोकांनी ऐकलेली आहेत आणि आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारे दोन जे व्ह्यूज पुढे आले या विधेयकाच्या निमित्ताने त्याच्यामध्ये केवढी मोठी तफावत आहे, केवढं मोठं मतांतर आहे हे आपल्या लक्षात आलं. म्हणजे या देशामधल्या हिंदूंना न्याय्य भूमिका जरी त्यांनी घेतली तरी देखील त्याच्यासाठी पाठिंबा आम्ही देणार नाही असं जणू काही व्रत घेतलेले काही लोक जे आहेत ते या विधेयकाच्या विरोधामध्ये मतदान करणार हे उघड झालं. तरी देखील दोनशे बत्तीसचा आकडा त्यांना गाठता आला, त्याच्या पलीकडे ते पोचू शकले नाहीत. तर विधेयकाच्या बाजूनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली. ह्याच्यामध्ये जे प्रदीर्घ चर्चा घडून आली लोकसभेमध्ये त्याच्यात अनेक हलके फुलके क्षण जसे होते तसेच हिटेड आर्ग्युमेंट्स म्हणजे अगदी संतप्त अशी वादावादी सुद्धा आपल्याला बघायला मिळाली. या सगळ्या भानगडीमध्ये हा सगळा जो काल होता बारा तास जवळजवळ लोक बसून होते तिथे, व्हीप काढलेला होता, त्याच्यामुळे सर्वांना तिथे बसणं अत्यावश्यक होतं. प्रत्यक्ष लोकसभेचे जे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे फार कमी वेळ सभागृहामध्ये बसलेले दिसले. ते मुळात संसदेत आले ते सुद्धा अशा एका पेहरावात आले की जणू काही आपण संध्याकाळच्या फेरीला बाहेर पडतो चालण्यासाठी तशाच ड्रेसमध्ये ते आलेले दिसले. त्यांच्यामध्ये काही गांभीर्य असं दिसलं नाही, ना त्यांनी भाषण केलं ना त्यांची बहीण प्रियंका गांधी यांच्याकडून भाषण झालेलं आपण बघितलं. तेव्हा काँग्रेसचं सगळं जे वर्तन होतं, भाषणं तर जरूर केली पण एक कॅज्युअल म्हणजे ना ठीक आहे आता काय आहे विधेयक, त्यांची जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे म्हणजे मुस्लिम मतदारांना ही मंडळी फार जपतात, मोदी सत्तेत आल्यापासून तर अधिकच जपत असतात. तेव्हा त्या मुस्लिमांना दाखवून देणं की आम्ही तुमच्या बाजूचे आहोत, तुम्हाला ही दुरुस्ती विधेयक नको आहे म्हणून आम्ही त्याला विरोध करतोय, हे पावलोपावली ठासून दाखवण्यासाठी म्हणूनच जणू काही एखादी रणनीती आखल्यासारखं सगळं वर्तन तिथे कसं होत होतं आपण बघितलं. पण माझ्या मनामध्ये एक शंका होती की हा सगळा जो प्रकार आहे आणि एवढी मोठी प्रदीर्घ चर्चा घडवून आणली, त्याच्यामध्ये त्याला उत्तरं सुद्धा मिळाली, प्रत्युत्तरं मिळाली, हे सगळं खरं होत होतं. पण काँग्रेसला नेमकं करायचंय काय ह्याच्याबद्दल मात्र माझ्या मनामध्ये शंका होती. म्हणजे एक गोष्ट कितीही त्या तुमच्या लिबरल पत्रकारांनी एक चित्र उभं केलं की कदाचित विधेयक नामंजूर होईल आणि त्याच्यासाठी म्हणून मग भाजपचे जे समर्थक होते त्यांची इतकी चलबिचल होती, घालमेल होत होती जीवाची की खरोखरच विधेयक पास होतंय का नाही ह्यासाठी सगळेजण डोळे लावून बसलेले होते. अनेकांनी ती चर्चा संपूर्ण ऐकली, काहींनी काही भागामध्ये ऐकली, पण सरते शेवटी रात्रीचे बारा काय एक वाजला, दीड दोन वाजले तरी देखील अ त्याचा उत्तर काही येईना. तेव्हा सगळेजणच अस्वस्थ होते. अनेक जण दमलेले असतील, परंतु कदाचित मोदींची जी टीम आहे त्यांना रात्री दोन पर्यंत काम करणं म्हणजे काहीच नाही असं झालंय. गेली दहा वर्ष ते सतत अशा स्पीडनी काम करताना आपल्याला दिसतात. त्यामुळे विरोधक कदाचित एक वेळ थकले असतील, पण मोदींची टीम काही थकलेली आपण बघितली नाही. ह्या सगळ्या बाबतीमध्ये एक तुम्हाला सांगते की जी टॅक्टिक लढवली जात होती विरोधकांकडून ती बघण्यासारखी होती. आणि ही टॅक्टिक काय होती, एक तर मोठी मोठी भाषणं करायची, लांब लचक भाषणं करत चर्चा जितकी लांबवता येईल तेवढी लांबवण्याचा प्रयत्न केला. अगदी रात्री बाराच्याही पुढे नेली चर्चा. म्हणजे त्यांना असं पाहिजे होतं की बाबा ही चर्चा आता अपूर्ण राहिली, उद्या आपण पुन्हा बसू, असा जर का प्रस्ताव आला असता तर त्यांनी आनंदाने स्वीकारला असता. कारण मग दुसऱ्या दिवशी ती ते लोकसभेमध्ये परत मांडलं जाणार, परत ते चर्चा करणार आणि मग तो सगळा वेळ पुन्हा एकदा खाणार. ते सगळं झाल्यानंतर मग ते राज्यसभेत जाणार. त्या या सगळ्यासाठी त्यांना वेळ मिळू नये, म्हणजे राज्यसभेत समजा ते गेलं नाही आणि ते पास झालं नाही त्याच्या त्या दिवशी, तर सत्र संपेल आणि मग सत्र संपल्यानंतर अर्धवट राहिलेलं जे विधेयक असतं ते पुढच्या सत्रात पुन्हा मांडावं लागेल. अशा गणिताने सगळं काही चाललं चाललेलं आहे की काय, ही मला शंका येत होती मनामध्ये. पण तुम्हाला सांगते की काँग्रेसचं जे प्लॅनिंग होतं ना ते त्याच्याही पुढचं होतं, त्याच्याही पुढचं होतं. म्हणजे त्यांना जर का माझे काही मुस्लिम प्रेक्षक असतील तर त्यांना कदाचित वाईट वाटेल, पण तुम्हाला खरं जे काय आहे ते सांगते की काँग्रेसला तुमच्या हिताची काहीही चिंता नव्हती. त्यांना मनोमन हे माहिती होतं की हे विधेयक पास होणार आहे, तेव्हा ते सगळं नाटक करून आणत होते. चर्चा सुद्धा कशी लांबवल्या, अमुक तमुक अमुक तमुक, तुम्हाला इम्प्रेस करण्याचा सगळा उद्योग चाललेला होता. पण त्याला म्हणतात ना की पोटामध्ये मात्र काहीतरी वेगळं होतं आणि त्या ध्येयाकडे काँग्रेसची वाटचाल चाललेली होती. अं, विलंब करायचा विलंब करायचा, चर्चा अशा पद्धतीने हे करायची की ही सगळी चर्चा संपूच नये मुळी. आणि मग त्याच्यामध्ये आणखी विलंब कशाचा लावला गेला त्यांनी. कसं असतं की त्या चर्चेमध्ये जे अनेक सदस्य असतात त्यांनी सुद्धा नोटीस देऊन आम्हाला बाबा या विधेयकामध्ये ही दुरुस्ती करून पाहिजे, ही दुरुस्ती करून पाहिजे, ही दुरुस्ती करून पाहिजे, असे अनेक प्रस्ताव आलेले असतात. असे जेव्हा प्रस्ताव येतात त्यावेळेला सभापतींना ते सभागृहासमोर मांडावे लागतात आणि त्याच्यावरती मतदानाने ही सूचना मानायची की नाही, ह्याच्यावरती हो किंवा नाही असं मतदान घ्यावं लागतं. इन जनरल असं असतं की ज्या विधेयकाच्या बाजूनी साधारणपणे आवाजी मतदानाने ते पास होतात, कारण स्पष्ट असतं की बाबा हे पास होणार आहे. मग त्या आवाजी मतदान आणि ह्या ज्या सूचना असतात त्याच्यावर सुद्धा आवाजी मतदान घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये हो की नाही हो की नाही करत अशा बऱ्याचशा सूचना असतात. पण यामधल्या ज्या काही सूचना आहेत त्याच्यामध्ये मोडता असा घातला गेला की त्यांनी सांगितलं की नाही आम्हाला ह्याच्यावर मतदान पाहिजे, म्हणजे आवाजी मतदानाने आम्ही ऍक्सेप्ट नाही करणार. ठीक आहे, मतदान घ्यायचं ठरवल्यानंतर म्हणाले नाही आम्हाला ते इलेक्ट्रॉनिक मतदान नको, येस किंवा नो, आम्हाला कागदावरचं मतदान पाहिजे. म्हणजे एकंदरीत काय, तो विलंब करायचा. कारण इलेक्ट्रॉनिक मतदान असलं तर नुसतं बटन दाबून हो का नाही ते कळतं, इथे तुम्हाला सगळी प्रक्रिया पूर्ण करावी लागते, त्याचं काउंटिंग करून मग तुम्हाला सांगावं लागतं. त्या अशा पद्धतीने हे सगळं जे झालं, तो विलंब नेमका काँग्रेस कशासाठी करत होती हा प्रश्न तुमच्या मनामध्ये येईल, माझ्याही मनात आलं आणि मला पहिल्यांदा असं वाटत होतं की हे वकफसाठी सगळं चाललेलं आहे, वकफसाठी चाललंय. म्हणजे मूळ जो दुरुस्ती विधेयक होतं त्याच्यावर सुद्धा असंच मतदान घेतलं गेलं आणि मग आपल्याला कळलं दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस. तोपर्यंत रात्रीचे दोन अडीच वाजून गेलेले होते. सभापती गप्प बसायला तयार नव्हते. त्यांनी त्याच्यानंतर जे प्रस्ताव आणला तो अतिशय महत्वाचा होता आणि काँग्रेसला तो प्रस्ताव यायला नको होता त्या दिवशी, लक्षात घ्या. त्यांना वकफ कायदा जो आहे तो डिले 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 करत जायचं आणि मग मी म्हटलं त्याप्रमाणे लोकसभेतच ते पार पाडलं नाही तर मग राज्यसभेत जायला वेळ, मग तिथे चर्चेला वेळ मिळणार नाही वगैरे करत करत त्यांना या सत्रामधून हे सगळं ओमफस करायचं हेच प्लॅनिंग होतं. पण त्याच्यामध्ये भर कसली पडली लक्षात घ्या, भर पडली ती त्या शेवटच्या विधेयकाची. आणि त्या शेवटचं विधेयक तर त्यांना सत्रामध्ये यायलाच नको होतं, हे लक्षात घ्या. ते शेवटचं विधेयक कुठचं होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते विधेयक होतं मणिपूर. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झालेली होती. त्याच्याबद्दलचा नियम असा आहे की राष्ट्रपती राजवट केंद्राने लागू केल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये त्याच्यावरती संसदेची स्वीकृती घ्यावी लागते आणि म्हणून ती जी सूचना होती, तो प्रस्ताव होता, तो सर्वात शेवटी ठेवला गेलेला होता. कल्पना अशी होती की वकफची चर्चा झाल्यानंतर तो घेता येईल आणि तोही पास करता येईल. पण मुळातच वकफला इतका विरोध झाला की आता हे मणिपूरचं विधेयक जे आहे ते कशाला आणताय. म्हणजे शशी थरूर यांनी विनंती केली की आता हे तरी उद्याला ठेवा, त्या सभापतींनी सांगितलं नाही, हे आजच पूर्ण करायचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा संमती मिळवण्यात आली त्या प्रस्तावावरती. तेव्हा लक्षात घ्या की केवळ वकफला विलंब करायचा हे नव्हतं, तर मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीला संमती मिळणार नाही संसदेची, ह्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस आपले डावपेच रचत होती. आणि हे अत्यंत घृणास्पद, कमरेखाली वार करणारे डावपेच होते असं मी मानते. कारण ह्यांना मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट नको आहे, लक्षात घ्या, राष्ट्रपती राजवट नको आहे. इथे नवे राज्यपाल आले आहेत आणि ते राज्यपाल कसे आहेत आपल्याला माहिती आहे. तेव्हा तिथे गडबड गोंधळ जर का करायचा असेल तर तिथे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला आणि राष्ट्रपती राजवट सुरू झाली, आठवत असेल. भाजपचं काय बहुमत गेलेलं नव्हतं, त्यांनी राजीनामा दिला म्हणून राष्ट्रपती राजवट लागू केली गेली ना. ह्यांना मणिपूरमध्ये काय उत्पात घडवून आणायचा आहे की त्याच्यासाठी त्यांना राष्ट्रपती राजवट तिथे नको आहे.
राष्ट्रपती राजवट नको आहे त्यांना, तिकडे मुख्यमंत्री पाहिजे, तो भाजपचा सुद्धा चालेल. कारण काय, तर सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रपती राजवट जोपर्यंत आली नव्हती तोवर बऱ्याच गोष्टी मणिपूरमध्ये शक्य होत्या, त्या आता शक्य नाहीयेत. राष्ट्रपती राजवट आल्यानंतरच आर्मीला ॲफ्स्पा प्रमाणे ज्या पॉवर्स आहेत त्या पॉवर्स पहिल्यांदा मिळाल्या, तोपर्यंत मिळालेल्या नव्हत्या. तेव्हा मणिपूरमध्ये या लोकांना काय उत्पात करायचा होता हा खरा प्रश्न आहे. आणि त्यांचं लक्ष वक्फ बिल नव्हतं. मुसलमानांना कदाचित, म्हणजे ज्या मुसलमानांचं हृदय त्या दुरुस्ती विधेयकामध्ये अडकलं असेल आणि त्यांना असं मनापासून वाटत असेल की काँग्रेस आमची कैवारी होती आणि आमच्यासाठी ती गड लढत होती, तर ते तसं नाहीये. त्यांचा सगळा गड लढायचा हेतू हा मणिपूरमध्ये राष्ट्रपती शासनाला संमती मिळू नये हा होता. तुम्ही म्हणाल संमती नाही मिळाली समजा, पुढच्या अधिवेशनात मिळाली असती, पण तोपर्यंत सहा महिन्याची मुदत कदाचित होऊन गेली असती. आणि मग त्या एका गोष्टीसाठी तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवायला लागलं असतं कदाचित, आणि ते घडवायचं होतं, ते घडवायचं होतं. आणि म्हणून हे सगळे जे डावपेच होते ते डावपेच मणिपूरसाठी चाललेले होते, वक्फसाठी नव्हते चाललेले. केंद्राला बरोबर माहिती होतं, विरोधकांना माहिती होतं की विधेयक पास होणार आहे, पण त्यांना वेळ काढायचा होता, कारण त्यांना मणिपूरमधली राष्ट्रपती राजवट नको होती. जर का असं संमती मिळवून घ्यायला सरकारला अपयश आलं असतं तर राष्ट्रपती राजवट पुन्हा उचलावी लागली असती आणि तिथे वेगळी पावलं टाकावी लागली असती. आणि मग त्या संधीच्या काळामध्ये ह्यांना तिथे काय करायचं होतं हा प्रश्न आहे. एका बाजूला ते मोहम्मद युनुस म्हणतात की सेवन सिस्टर्स, त्यांना समुद्रापर्यंतचा रस्ता नाही, तेव्हा त्यांच्यासाठी आपण मार्ग खुला केला पाहिजे. नॉर्थ ईस्टच्या सगळे ही जी सात राज्य आहेत त्यांचं एक वेगळं राष्ट्र बनवण्याचे मनसुबे चाललेले आहेत आणि त्यांना कोण कोण सपोर्ट करतंय आपल्याला माहिती आहे. फार चीनमध्ये जाऊन हे वक्तव्य केलं गेलं, ह्याच्या मागे अमेरिका होती का चीन होता का आणि कोण होतं, पाकिस्तान होतं, ह्याची आपल्याला कल्पना नाहीये. पण मणिपूरच्या निमित्ताने जे काय चाललेलं आहे ते अवघड आहे. मित्रांनो, भारताकडून एक कोणीतरी खासदार गेले आणि त्यांनी म्यानमार मधल्या लोकांना भेटून सांगितलं की तुम्ही भारतामध्ये सामील व्हा. हे सगळ्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत, एका बाजूला भारतामधून अनेक तज्ज्ञ सांगतायत की तो चिकन नेकचा जो परिसर आहे तो तसाच न ठेवता त्याचं रुंदीकरण करून घ्या, आजूबाजूचा जो प्रदेश आहे तो भारतामध्ये सामील करून घ्या, खालचा चितगाव जे बंदर आहे तिथपर्यंत सुद्धा भारताला ऍक्सेस पाहिजे म्हणून तो सुद्धा रुंदीकरण करून घ्या. हे जेव्हा दोन प्रस्ताव चालले त्याच्या विरोधामध्ये काँग्रेसचे हात मणिपूरमध्ये कसे बरबटलेले आहेत ते कळतं. मणिपूरमध्ये कुठला पैसा, आणि त्याच्या अगोदर तिथे न्यायाधीशांनी भेटी द्याव्यात, आणि ती भेट सुद्धा कधी, तर जेव्हा दिल्ली हायकोर्टाच्या न्यायाधीशांच्या घरामध्ये नोटांचे डोंगर मिळाले. त्या दिवशी आमचे सगळे न्यायमूर्ती हे ईशान्येच्या दौऱ्यावर निघाले. इतके वर्षामध्ये त्यांना ईशान्य माहिती नव्हता. तिथे कसे न्यायालयीन तुमचे हक्क आहेत आणि ते कसे पाळले जाऊ शकतात हे सांगण्यासाठी, जनतेमध्ये जागरूकता आणण्यासाठी म्हणून हा मुहूर्त मिळालेला होता मित्रांनो. ठीक आहे, ही सगळी जी पावलं आहेत ती पावलं ओळखा आणि तुम्ही ती ओळखावीत ह्याच्यासाठी हा व्हिडिओ केला. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.